हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? बरे आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आपलं जे यूट्यूब चॅनलमध्ये आहे, एक चॅनल आहे सख्ख्या बहिणी आणि जावा. सो ह्यांचं जे मी व्हिडिओ बघते आणि त्यांचे व्हिडिओ बघायची, प्लस त्यांचं चॅनलवर लाईव्ह पण मी बघायची आणि त्यांचे लाईव्हमध्ये ते साड्या आणि हे सगळं सगळं दाखवायचे. तर मला त्यांचं कलेक्शन पुष्कळ आवडायचं. कधी कधी मी त्यांचे ते स्क्रीनशॉट काढायची आणि माझा व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे त्याच्यात टाकायची, कारण चांगल्या चांगल्या साड्या असायच्या ना. सो मला ऑर्डर्स बिर्डर्स काय आले नाही. मी आताच स्टार्ट केलं होतं त्यांचं ते व्हिडिओ स्क्रीनशॉट काढायचं आणि आपल्या टाकायचं त्यांचे जे रेट आहे. कारण आहे ना, आता यूट्यूबमध्ये ना म्हणजे ह्या दोघ्या ज्या सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहेत ना, या घरी त्यांच्या सासूबरोबर असतात बरं का. आणि त्यांचे मिस्टर फौजी आहेत दोघांचे, त्याच्यामुळे ते घरी नसतात. जेव्हा सुट्टी भेटते तेव्हा येतात ते. पण त्यासाठी आता एखादी बाई घरात असेल आणि तिला काही प्लॅटफॉर्म भेटत असेल तर त्या प्लॅटफॉर्मचा फायदा तर घ्यायलाच पाहिजे. तर त्या ताई काय करत होत्या, साड्या बिड्या सगळं सेल करायच्या आणि मागून त्यांना त्यांच्या सासूबाईसुद्धा सपोर्ट करायच्या. असं नसतं, म्हणजे सगळ्यांच्या घरात नसतं. काही लोकांना म्हणजे आपलं सोशल मीडियावर यायला आवडत नाही. मग काही ठिकाणी सोशल मीडियाचा फायदा असतो, काही ठिकाणी नुकसान असतो. पण त्यांनी ते न बघता म्हणजे त्यांचा जो बिझनेस आहे ते करत गेले, करत गेले. पण काही दिवसापासून त्याचे व्हिडिओज म्हणजे 11 दिवस झाले वाटतं, यांचे व्हिडिओज दिसत नाही आहेत आणि मला स्क्रीनशॉट काढायला पण भेटत नाही. त्यांच्या साड्या छान छान साड्या असायच्या, त्यांची क्वालिटी बिलिटी चांगली असायची, रेट पण एकदम म्हणजे कमीच असायचं त्यांचे ॲज अ युज्युअल बाहेरचे. आता काही यूट्यूबर्स मी बघितले, ते स्वतःला यूट्यूबर्स एवढं मोठं मोठे यूट्यूबर्स समजतात. 400-500 साड्या, 400 आणि 500 रुपयाच्या साड्या 1500 2000ला विकतात. पण ह्यांचं नाही, ह्यांचं जे होते रेट मिनिमम होते, क्वालिटी सुंदर होती, कारण व्हिडिओमध्ये ते कपडे दाखवायचे. सो त्या प्रकारे बाहेर जर शॉपमध्ये जाऊन घ्यायला गेलो तर एकदम राही रेट असायचे आणि त्यांची जी असायची ती क्वालिटी पण कळते आपल्याला बघून, कारण आपल्याला त्याच्यामध्ये अभ्यास आहे, बिझनेस साड्या बिड्यामध्ये बिझनेस केलेला आहे. सो मला पुष्कळ दिवसापासून त्यांचे व्हिडिओ दिसत नाही, काय झालं काय झालं, मी पुष्कळ म्हणजे टेन्शनमध्ये, काय झालं, आपला बिझनेस आपल्याला करायचा असतो आणि आपल्याला इथे तिथे असं चांगलं चांगलं कोण पार्टी किंवा मॅन्युफॅक्चर किंवा रिसेलर असं कोणी मॅन्युफॅक्चर किंवा बल्कमध्ये कोणी घेतलेलं आपल्याला भेटलं आणि विश्वासू आहे. आजकाल यूट्यूब म्हणजे रिसेलिंग बिझनेसमध्ये पण फ्रॉड लोकं असतात, पैसे घेतात, प्रोडक्ट पाठवत नाहीत. पण ह्यांचं तसं काही नाही, हे यूट्यूबमध्ये आहे, त्याच्यामुळे यांच्यावर आपण भरोसा ठेवू शकतो. म्हणून मी असं विचार केला तो पण दिसतच नाही. मग काय, मी पुष्कळ दिवस वाट बघितली, वाट बघितली तरी आता 11 दिवस झाले या लोकांचे व्हिडिओ नाही आहे. मी विचार केला तर काय करायचं आता, तर मी असंच हे करताना मला असं कळालं म्हणजे त्यांच्या घरात काहीतरी दुःखद घटना झाली आहे आणि त्या दुःखद घटनेमध्ये त्यांचे व्हिडिओ येत नाही आहे. तर मला पुष्कळ वाईट वाटलं. चला आता मग आपण काय करा, आपण लोकांना सांगायला पाहिजे ना काय झालं आहे. आता तर काय झालेलं काही आहे, तर त्यांची सासूबाई झालेली आहे एक्सपायर्ड. जी सासूबाई त्यांना सपोर्ट करायची मैत्रिणी, तुम्हाला माहिती आहे का, घरामध्ये आपल्या सासूबाई तू तू मे मे होते, काहीही होतं, म्हणजे एखाद्या सुनेला सासू पटत नाही आणि सासूला सून पटत नाही, पण त्याच्याबरोबर सांभाळून काहीसुद्धा बिझनेस करायचा आणि मागून असं कोणी सपोर्टचं असलं तर एकदम छान होतं. पण इथे काय झालं, त्यांना सपोर्टसाठी जो मागून जो आधारस्तंभ होता तोच नाही राहिला. तर बिचाऱ्यांनी काय करायचं आता. आणि घरामध्ये असं आता दुसरं ठिकाणी काही असतं ना, यूट्यूबमध्ये तुम्ही बघितलं आहे, त्यांच्या घरी काय झाली, आग लागली तरी व्हिडिओ, बाबा आग लागली प्रूफसाठी. त्याच्यानंतर कोणी काही डिलेवरी व्हायची असेल तरीसुद्धा फोटो, बाबा डिलेवरीची पेन स्टार्ट झाली तरी व्हिडिओ. मग लोकं ट्रोल करणारच, बरोबर आहे ना. एखादी एखादी बाई प्रेग्नेंट आहे आणि 9व्या महिन्याला तिला प्रेग्नेंट असताना पेन स्टार्ट झाला तर त्यांचे व्हिडिओ स्टार्ट, म्हणजे त्यांना सांगायचं असतं की बघ बाळा, तू माझ्या पोटात असताना डिलिव्हरी टाईमला मला किती पेन झालं होतं. हे एकटे लोकं नसतात हो, कितीतरी लोकं प्रेग्नेंट असतात, बायका, सॉरी लोकं नाही बायका, तर ते डिलिव्हरी करतात ना, का ते असे व्हिडिओ काढून म्हणजे पोरांना दाखवायचं नाही. एवढं असं काय झालं तर व्हिडिओ काढला. पण ह्या लोकांनी तसं काही केलेलं नाही आहे मैत्रिणींनो. तर त्या लोकांना माझा सेल्यूट आहे. आणि घरची जी जे डेथ झाली आहे त्यांच्यासाठी मी खरोखर देवाची प्रार्थना करेन त्यांच्या आत्म्याला शांती भेटून दे. कारण ह्यांनी काहीही सोशल मीडियावर असं म्हणजे हेच केलं नाही. बाकीचं आता यूट्यूबमध्ये तुम्ही विचार करा मैत्रिणींनो, जर छोटंसं काही झालं, कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला ना तरी दाखवतात की बघा माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे. आणि कोणाचं काय हे झालं असेल, म्हणजे काही झालं असेल छोटी छोटी गोष्ट, ते सगळं दाखवतात. बाळाला ताप आला ते दाखवलं, त्या बाळाची आई आहे, तब्येत बरी नाही, ती हॉस्पिटल झाली, ते व्हिडिओ. म्हणजे कंटेंट, जर एखादी बाई प्रेग्नेंट झाली असेल तर पहिल्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत ते कंटेंट, मुबारक हो आपके घर में कंटेंट पैदा हुआ है, असं करतात. पण ह्यांनी इथे असं काहीही केलेलं नाही. एवढं मला एवढं म्हणजे अभिमान वाटतो अशा बायकांचा. अशा बायका असायला पाहिजेत यूट्यूबमध्ये, ना की सगळं म्हणजे दिखावा करायचं. माझं हे झालं, माझा पाय मोडला, माझा हात मोडला, आणि त्याच्यानंतर काय म्हणतात, बाळाची तब्येत बरी नाही आहे, बाळाला तर सलाईन लावलं, आईला सलाईन लावलं. हे जे करतात आहे ना हे यूट्यूबमध्ये, हे सगळं मी सांगते, करा, टाका व्हिडिओ, त्याला मॉनिटायझेशन बंद करा.
त्या व्हिडिओला मॉनिटायझेशन देऊ नका. बघूया तुम्ही किती दिवस. अरे मध्ये काही दिवस यूट्यूबवर एक त्यांचं मॉनिटायझेशनचं म्हणजे ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालं होतं ना त्यांच्या पण चॅनलला डॉलर दिसत नव्हते, तर लोक व्हिडिओ टाकत नव्हती. का, कशाला टाकायचं, म्हणजे फायदा आहे म्हणून, असं थोडी आहे, तसं नसतं. आता मी कितीतरी लोकांचे चॅनल बघते. आपली डॉक्टर स्नेहल आहे, तिचं चॅनल एवढं मोठं चॅनल झालेलं आहे 10,000पर्यंत, पण तिने चॅनलला मॉनिटायझेशनच केलेलं नाही. म्हणजे तिला नको ते तसं आहे. तर काही लोक जे असतात चांगल्यासाठी येतात, काही लोक जे असतात फक्त कमवायला येतात, काही लोक फक्त कंटेंट अपने घर में कंटेंट पैदा झाला आहे हे दाखवायला येतात. तर तुम्ही काय कशामध्ये आहात ते नक्की सांगा. आणि खरोखर ताईला मी सॅल्यूट करते. आणि खरोखर सगळ्यांनी येऊन इथे फक्त ज्या आत्म्यास शांती भेटो असं एक कमेंट करून जावा, एवढीच. आणि खरोखर देवाकडे मी मागते त्यांच्या आत्म्याला शांती भेटून दे, कारण एवढं चांगलं काम करतात आहे यांच्या सुना, एवढं चांगलं काम करतात आहे लोकांना मदती, म्हणजे काही बायकांना म्हणजे एवढं कॉस्टली कॉस्टली बाहेर भेटतात, पण इथे ऑनलाईनमध्ये त्यांना एवढ्या कमी किमतीमध्ये साड्या भेटतात. तर खरोखर सॅल्यूट आहे त्यांना. आणि बाकीचे काही यूट्यूबर आहेत, तुम्हाला आता बघितलंच असेल, 400चे साड्या 800, 800 साड्या. अरे बापरे, अगोदर आपली एक मॅडम होत्या, तिने तर काहीच नाही, तिने तर असं बंकसगिरी केलं होतं ना, म्हणजे सांगू नाही शकत. आता ती आहे मध्ये जेलमध्ये छानपैकी बसलेली आहे, ती तिचं काम करते. पण सॅल्यूट आहे ताईंना की जे करत आहेत, मनापासून करत आहेत आणि लोकांना मदत करत आहेत. बायकांना, काही बायकांना कमी किमती साड्या हव्या असतात तर त्यांना पण पोचत आहेत. सो तर चला मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि खरोखर तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, एखाद्या बाईची सासू जाणं किती वाईट, म्हणजे किती वाईट वाटतं. जी सासू त्या लोकांना मदत करायची, त्यांचं बॅकबोन होती, अशी सासू नशीबवान लोकांनाच भेटते मैत्रिणींनो. ज्यांचं नशीब चांगलं असेल त्यांनाच भेटते अशी सासू. नाहीतर बाकीच्या काही सासू असतात त्यांना सासूला सुना बघायला आवडत नाही आणि सुनांना सासू बघायला आवडत. तुम्हाला माहितीच आहे, हगवणे ऐकलंच असेल तुम्ही. काय बोलायचं आता, एक सासूमुळे सून पुढे जाते आणि एक सासूमुळे सून स्वर्गात की नरकात कुठे जाते काय माहीत नाही, पण सासूवर डिपेंड आहे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमचं काय मत आहे नक्की कळवा. Bye bye, thank you.